हॅलो हा काय झालं काय तर झालंय कशाच कशाच तर कोणाच काय झालं काय तरी सांग मग काय झालं तुला कळत नाहीये कळत नाहीये तुला काय मला काय करणार कळत नाही मला काय काय लागले तुलाय तुला तिसरं कुत्र चावल बीच हा तीच हा अरे तीच <laughs> तीच अरे तेच जे व्हायचं हो ते लग्न काय म्हण लग्न नाही रे लग्न जे व्हायचं ते कसं होईल पाहिजे ते नाही हे तर होणारच आहे ते नाही मग काय ऑनर ऑप्शन नाही ना तुला

हो नाही हा जे मी मला गोष्ट आहे हा मग चांगली गोष्ट आहे ना, ना प्रेम झालं तुला तर मला कशात सांगतेस कुणावर सांगणार ना तर कुणावर सांगणार कुणावर झाले तुला झाले हम्म चांगली गोष्ट आहे ना गेस्ट नाही घरी ते झालं मॅरीवरती झालं का तुझी मग कोणावर हा मुलगा मग आता मला काय माहिती आहे कोण आहे तुझ्या तिकडला असेल तर मला काय माहिती तुला मुलगा कळत नाहीये हा मुलगा मेल हा मेल बॉय अजून काय असत मॅन हा तर त्याच काय त्याच्यावर झाले हा मग चांगली गोष्ट आहे ना कॉंग्रॅट पुरीवर झालं नाही या बारीक तरी तुला <laughs> पोरावरच झालं फायनली <laughs> भाव गळा फिळा कापून घेतला असता माझ्यासारखी हात कापून घेतलाय बाली सारखं ते आता ते खूप जुनं झालं रे हात वगैरे का कापून घ्यायचं आता डायरेक्ट गळा कापून घ्यायला खास हात वगैरे कापून ना। घेण बर नाव नाव मी नाही घेऊ शकत अच्छा घाला मग तुमची तिकडं काय कसं अरे शकते मी त्याच मग आवज बोला त्यांना त्यांच्यावर माझ्या पैसे कशाला वडतवाड करताय मग सांगणार रस्त्यावर येड्या बाबळीला सांगणार गावाकडे असे ना येड्या बाबळी त्यांना सांगायचं बाबी ते असल्या बाब बाब बाबा असतात बाबे एड्या असतात रेड्या त्यांना सांगायचं म्हणजे बाबळ्यात अरे ते तसत का बाबे काट्याच झाड अच्छा झाड जाऊ त्याला सांगायचं मला तर सांगायचं हा मग सांग ना मग सांगायचं तर सांग नाही तर मग मर ठेव फोन

अजून तुझी आई घाल तिकडे आता काय कोणा जाऊ नाश्ता केलास का नाव सांग तुझं अरे शाहिद कपूर यार शाहिद कपूर पण नाही जाऊ शकत त्याला दोन पोरी तू एक बायको आहे आता मग काय कर माहिती का चप्पल काढतो डोक्यात ते चप्पा येत आणि मग डोक्यात सकाळ सकाळ मीच भेटलो का तुला <laughs> <laughs> तुला वाटत का एवढी मोदीच करेल काहीतरी कुठे शहानी असतो काय सांगता येत नाही मला वाटलं असं नाही एखादा पन्नास साठ वर्षाचा म्हातार किती झाला तसे पण तुझी टेस्ट खूप बेकार आहे माहिती आहे मला ते भंगार माहिती आहे बघशील ना हवेत जास्त भावे अरे फुट ते तसले चार्थ चार्थ दे चार्थ। चार्थ। दे तुला विश्वास मला बघायची इच्छा नाही मला पोरांमध्ये काय अरे का पोरगाय राह त्याला बघताना ना माझी जी काय तुम्ही चालणं त्याचे सारखं चालतो का असं तिघडत

घोड पण नाही खाली होत चमक बक्षी मध्ये राहू दे रे नको सांगू खराब दिसतो तर एवढं नसते कोण महाग लागलं विश्वास म्हणजे मी तुला मला काय करायचं त्याच नको सांगू मला मला काय करायचं सांगून तरी तस पण मला काही इंटरेस्ट नाही <laughs> पोरण मध्ये मग भिकार मला कसं सांगू दे पोरण मध्ये भंगार इंटरेस्ट मॅरी मध्ये

मुझे को याद कर मैंने कॉल किया था मेरे को बहुत सुनाया उसने अच्छी बात है ना फिर बहुत सुनाया है शाना बन रहा था वो ऐसा क्या खा रहा था ना मेरा माँ को सब मेरे से बोल रहा था उसको जाने बोला देखो सच में ना तुझे दिमाग की जरूरत है अभी कहीं मिलता है तो देख थोड़ा सा ले और डाल ले अगर लोगों ने मना दिया हॅलो बोल काल कुठं आहे घातली होती अरे बेकार मी तुला कॉल करत होते तर मला कॉल उचलला नाही तू मला इग्नोर केलं इग्नोर केलंस ना ठीक आहे ठीक आहे गद्दार आहेस तू आता शिवाय काय करता तुला गद्दार मित्र आहे तू गद्दार पीठ पे नाही पेट पे नाही पीठ पे छोळा भोकायचा <laughs> <laughs> इतना बड़ा बोका दे है <laughs> <laughs>